लक्ष्मी टाकळी जिल्हा परिषद गटात परिवर्तनाचं वारं, तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून डॉक्टर वैभव कांबळे रिंगणात. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागलं असून लक्ष्मी टाकळी गटात एका सुशिक्षित आणि तरुण उमेदवाराच्या एंट्रीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. तीर्थक्षेत्र विकास आघाडीने या गटातून डॉक्टर वैभव शशिकांत कांबळे यांना उमेदवारी जाहीर केली असून त्यांच्या नावामुळे या मतदारसंघात मोठी क्रेज पाहायला मिळतेय. लक्ष्मी टाकळी हा गट भालके यांचा बालेकिल्ला आहे. यंदा भालके यांच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीने एका डॉक्टरला निवडणुकीच्या रिंगणात उतरवून विकासाचं एक नवं मॉडेल मतदारांसमोर ठेवलंय. डॉक्टर वैभव कांबळे हे उच्च शिक्षित असल्याने तरुणांमध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड आकर्षण आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले प्रश्न सोडवण्याचा निर्धार डॉक्टर कांबळे यांनी व्यक्त केलाय. सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची जाण असलेला आणि सुशिक्षित चेहरा म्हणून डॉक्टर वैभव कांबळे यांना मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. उच्च शिक्षित तरुण राजकारणात आल्याने विकासाची नवी दिशा मिळेल. आरोग्य आणि शिक्षणासारख्या पायाभूत सोयींसाठी वैभव कांबळे यांना संधी देणं काळाची गरज आहे, अशी भावना मतदारांची आहे. डॉक्टर कांबळे यांच्या उमेदवारीमुळे लक्ष्मी टाकळी गटातील लढत आता अत्यंत चुरशीची झाली असून या सुशिक्षित लाटेत विरोधकांच्या मतांना भगदाड पडणार असल्याची सर्वत्र चर्चा आहे.